हॅलो, तर मी आहे सानवी आणि बघू शकता की मी चालले आहे, म्हणजेच माझे पप्पा मला घ्यायला आले. मग नंतर मी गेले मम्मीला घ्यायला, कारण की माझी आणि तिची स्कूल वेगळी आहे. तर तिला थोडासा वेळ लागला, कारण की तिच्या शाळेमध्ये फंक्शन आहे. मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. काहीतरी छान तुम्हाला बघायला भेटणार आहे. एक हेलिकॉप्टर, एक तर नाही पण दोन तर बघायला भेटणारच आहे. त्याच्यामुळं शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि मला शेअर करा की कमेंट. तुम्ही बसलेत का हेलिकॉप्टरमध्ये कधी? बसले असेल तर सांगा आणि तुमचा अनुभव काय होता नेमकं ते बी सांगा मला. आणि मला तर पहिलेच तर मी सांगणार आहे की मी खूप घाबरते हेलिकॉप्टरमध्ये बसायला आणि मग मला असं वाटतं की ते क्लास होईन कधी क्लास होईन, पण तसं तर नाही. आता आहे दुपार आणि मग माझा विचार चालला आहे की पाणीपुरी खायच्या आणि असं समलवणी फील होतंय. आणि मम्मी म्हणते की बघू आता पप्पा थांबतोय का नाही, मग त्याच्यावरती. आता सध्या आमच्या शाळेमध्ये डान्स प्रॅक्टिस चालू आहे, म्हणजे दिवसभरच, कारण की ॲन्युअल फंक्शनची तयारी तर सुरू आहे. आणि आता तर पाणीपुरी तर जवळच आली, दुकान बी तर जवळ, आणि आता मी खाणार पाणीपुरी. तर चला, कोणाला कोणाला आवडते पाणीपुरी? आता भैया मला तयार करून देते पाणीपुरी आणि मी खात बसले. आम्ही बघू शकता की आम्ही एन्जॉय करतोय पाणीपुरी. मम्मी मला चालत आहे आणि सांड. मग मम्मी म्हणली की आता हँडवॉश कर. मग त्याच्यानंतर मी माझ्या हाताने खायला बघते. मग त्याच्यानंतर आमचं फायनली होतं फिनिश. आम्ही तर विसरून जातो सुकी पुरी. मग फायनल आमचं होतं फिनिश आणि आम्ही जातो निघतो की आता मी पळत पळत म्हणत होते की हेलिकॉप्टर करीन, हेलिकॉप्टर करीन, कारण की तुम्हाला ते तर तुम्हाला दाखवायचंच होतं. आता तर ते तर जवळच आलं, तुम्ही तर बघू शकतात हेलिकॉप्टर आता तर बघणार असेल. इथं एक आहे काळ्या कलरचं आणि दुसरं आहे लाल कलरचं आणि तुम्ही बघू शकता दोन दोन हेलिकॉप्टर आहेत तिथं. मग तुम्हाला हे व्लॉग कसा वाटला शेवटपर्यंत नक्की बघितलं, धन्यवाद. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe my channel. बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता. धन्यवाद.